कुरकुरीत, झणझणीत आणि चमचमीत खायची इच्छा झाली असेल तर ही रेसिपी लगेचच सेव्ह करून ठेवायची, कारण की झटपट होणारी आणि जबरदस्त चविष्ट आपण आज तयार करणार आहोत मसाला शेंगदाणा किंवा ह्याला म्हणलं जातं शेंगा भजी. कारण बरेच ठिकाणी बरेच नाव आहेत ह्याला. चकणासुद्धा म्हणलं जातं बरं का, चकण्यालासुद्धा वापरलं जातं. हा पण मसाला शेंगदाणा तयार करणार आहोत माझ्या खास मुलांसाठी. जेव्हा तुमच्या घरामध्ये लहान मुलं आले असतील राहायला सुट्टीला, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी खमंग करायचं असेल झटपट अशी रेसिपी, तर हा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर इथं घेतलं आहे पावशेर शेंगदाणे. शेंगदाणे कोणतेही घ्या, घुंगरू शेंगदाणे, देशी शेंगदाणे कोणतेही. तर इथं शेंगदाणे पावशेर घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं पाणी भिजवण्यासाठी. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही सकाळी शेंगदाणे म मसाला करणार असाल मसाला शेंगदाणा, तर तुम्ही संध्याकाळी भिजत घालू शकता किंवा सक संध्याकाळी करणार असाल तर सकाळी भिजत घाला. तर मी झटपट करणार होते त्यामुळे इथे वापरला आहे एक चमचा बेकिंग सोडा. तर त्यामुळं काय होतं, शेंगदाणे चांगला लगेच फुलला जातो आणि झटपट रेसिपी म्हटल्यानंतर इनो, बेकिंग सोडा ह्यामध्ये सुद्धा वापरला जातो बरं का. तर इथं मी आता बेकिंग सोडा घालून एक अर्धा तास भिजत घातला होता शेंगदाणा आणि भिजलेला शेंगदाणा चांगला फुगलासुद्धा आहे आणि स्वच्छसुद्धा झाला आहे. तर हा भिजलेला शेंगदाणा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, थोडासा दहा मिनटं सुकवायचा आणि नंतरच ह्यावर आता माल मसाल्यांचा भडीमार करायचा. तर मसाला शेंगदाणा म्हटलं की मसाल्यांचा भरपूर वापर करावा लागतो. तर ते पहिल्यांदा घालायचं ह्यामध्ये बेसन पीठ. तर हे बेसन पीठ ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लावरचं पीठ किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालतं, तिन्हीतलं कोणतंही पीठ वापरा. तर इथं मी बेसन पीठ तीन चमचा घातला आहे, कस्तुरी मेथी घातली आहे एक चमचा. तर कुठलाही चवीचा पदार्थ करायचा झाल्यानंतर खमंग, तर त्यामध्ये कस्तुरी मेथी घालायला अजिबात विसरायचं नाही. ही आहे लाल काश्मीरी मिरची पावडर. घरामध्ये जितका तुम्हाला भडका तिखट आवडतं तितकं तुम्ही प्रमाण घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणात. इथं लाल तिखट घातलं आहे जास्त, आमच्या घरामध्ये जास्त आवडतं. आणि एक आहे सिक्रेट मसाला, तो म्हणजे सिक्स्टी फायचा मसाला. जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांनी नक्कीच हा रेसि रेसिपी ट्राय केली पाहिजे आणि त्यामध्ये सिक्स्टी फायचा मसाला घालायला विसरायचा नाही. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आहे आपण आलं लसूण कोथिंबीरची प्युरी, चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि जास्त भडका उडवण्यासाठी पिरी पिरी मसाला वापरला आहे, ऑप्शनली आहे. लहान मुलांना तुम्ही जास्त करून देणार असाल तर पिरी पिरी मसाला किंवा लाल तिखटाचा वापर कमी करून तुम्ही हे मसाला शेंगदाणा करा. तर जास्त तिखट होत नाही पिरी पिरी मसाल्यानं, पण जरा चमचमीत खायचा असेल तर नक्की वापरा. तर आपण सर्व माल मसाले भडीमार करून हा मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर एक दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवायचं. तर इथं पाणी घालायची काही गरज नसते, कारण की आपण आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घातली आहे. बऱ्याच ठिकाणी आलं लसूण पेस्ट घालत नाहीत, पण नक्की वापरा, ह्यामुळे छान टेस्ट येते आणि खमंगपणा येतो, चव जरा वेगळी लागते. चांगलं कडकडीत तेल तापवून द्यायचं आणि त्यामध्ये घालायचा हा शेंगदाणा. शेंगदाणा भिजवून घेतल्यामुळं काय होतं, लवकर तळला जात नाही आणि आतून कच्चा राहतो, त्यामुळे तळायला उशीर लागतो. तळून घ्यायचं उशीरपर्यंत. तर इथं मी शेगडीची फ्लेम जास्त केली आहे, शेगडीला जास्त ताव नसतो, तर तुम्ही गॅसवर तळत असाल तर गॅसची फ्लेम ही लो करायची आणि लो फ्लेमवर हे छान तळून घ्यायचं आणि एकदम कुसकुशीत झणझणीत चमचमीत हा मसाला शेंगदाणा चा तयार झाला आहे. झटपट अशी रेसिपी आहे, आ एका तासाच्या आत तयार होतो बरं का. तर सुट्टीला आपल्या घरामध्ये चिल्ली पिल्ली भाचे किंवा आपले बहिणीची मुलं भावाची मुलं आली असतात, त्यांना नक्कीच करून द्या. काहीतरी नवीन अशी रेसिपी आहे, उन्हाळा चालू आहे आणि सरबताबरोबर नक्कीच ट्राय करायला द्या हे मसाला शेंगदाणा. तर इथं आपण छान कुरकुरीत तळून घेतला आहे. ह्याचं वरचे कोट कोटिंग आहे ते बेसन पिठाचं आणि त्यामध्ये सिक्स्टी फायचा मसाला, अगदी सिक्स्टी फाय खाल्ल्यासारखं लागतं. आणि हे असा मसाला चांगलं, त्यामुळेच हे तेल ल लाल झालं आहे सिक्स्टी फायच्या मसाल्यामुळे, कारण त्यामध्ये लाल कलर असतो आणि कलर बदलला आहे ह्या तेलाचा. आणि लाल काश्मीर मिरची पावडरीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्याचा तुम्ही आवडीनुसार वापर करू शकता. आणि चवीपुरतं मीठसुद्धा घातलं आहे, ते सांगायला विसरले मी. तर हे चांगलं तळून घ्यायचं. अशाच पद्धतीनं सर्व शेंगदाणे मी इथं तळून घेतले आहेत. आणि आपलं sonali kitchen बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरत जाऊ नका. तुम्हाला साध्या सिंपल आणि झटपट होणाऱ्या रेसिपी आवडत असतील बघायला आपल्या गावाकडच्या, तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करून जायला विसरायचं नाही. तर आपला काय, मला तर हे इतका छान वास सुटला होता ह्या शेंगदाण्यांचा तळताना, त्यामध्ये सिक्स्टी फायचा मसाला घातला होता, झणझणीत असा होता, खायचा काय मोह आवरला नाही, पटशिना टाकला तोंडात, एकदम कुरकुरीत छान टेस्ट लागली. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenला नक्कीच कमेंट करून सांगा कशा पद्धतीने झालते. नवीन नवीन रेसिपी आणि नवीन नवीन व्हिडिओ असतात आपल्या चॅनेलवर. तर सर्व आता शेंगदाणे असे तळून घेतले आहेत. तर काही ठिकाणी ह्याचं नाव वेगळं आहे, मसाला शेंगदाणा म्हटलं जातं किंवा शेंगा भजी असं पण म्हटलं जातं. काही ह्यामध्ये आपण बेसन पिठाचा वापर केला आहे, अगदी भज्यासारखंच आहे, म्हणजे शेंगदाण्याची भजीच असं म्हटलं तर जातं. आणि छान टेस्ट येण्यासाठी ह्यामध्ये घालायचं आपण कढीपत्ता तळून, कढीपत्त्यानं सुद्धा छान फ्लेवर होतो ह्या शेंगदाण्याला. आणि थोडंसं घातलं आहे लाल काश्मीरची पावडर, हे सुद्धा ऑप्शनल आहे, पण आपल्याला चमचम महाराष्ट्रीयन आहे आपण, झणझणीत आणि चमचमीत खायची आपली ओळखच आहे, त्यामुळे यामध्ये घातलेला लाल काश्मीरची पावडर चांगलं मिक्स करून द्यायचं. आणि तुम्ही ह्याच्यावर लसूणसुद्धा तळून घालू शकता, लसणासुद्धा छान टेस्ट येते, काजूसुद्धा तळून घालू शकता. तर आपला हा मसाला शेंगदाणा तळून झाला आहे आणि हे आपल्याला पंधरा ते वीस दिवस टिकला जातो. पण टिकला जातो पण हा राहिला पाहिजे टिकण्यासाठी. तर सकाळी केल्यानंतर दोन दिवससुद्धा टिकणार नाही, एव-, लगेच संपला जाईल ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तुम्ही म्हणालच ताई तुम्ही म्हणला ते खरंच झालं, केला होता सकाळी आणि दोन दिवसात संपला. इतका छान टेस्टला होतो, दुसरं काही खातच नाहीत, लगेच मूठ मारून खाल्लं जातात. आणि विशेष म्हणजे हे काचेच्या बरणीत ठेवल्यामुळं लगेच दिसला जातो. आमच्या घरामध्ये दोन दिवसात हा संपला आहे मसाला शेंगदाणा. तर ती माझ्या मुलगीला मी काम सांगितलं, बाळा हे भरून ठेव. तर क भरता भरतासुद्धा तिचं खायचं काम चा चालू होतं. तिनं तर निम्मी बरणी संपवली आहे ही मसाला शेंगदाण्याची. नक्की तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना अशा पद्धतीने मसाला शेंगदाणा करून द्या, खूपच आवडीने खातील. आणि हा मसाला शेंगदाणा चांगला पंधरा ते वीस दिवस टिकतो, भरपूर क्वांटिटीमध्ये करून ठेवा. तर आपल्या sonali kitchenला नक्कीच फॉलो करा, लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.